अरे आता त्याला दवाखान्यात काम आहे, दवाखान्यात गेला.
चला बसा, चला ना आरोपी.
स्टार्ट.
मी रेश्मा सतीश तेलगोटे. मी माहेरी, सध्या माहेरी आहे आणि माझे मिस्टर सतीश तेलगोटे हे त्यांच्या गावी गेले होते 14 एप्रिलच्या दिवशी, 14 एप्रिल मनवण्यासाठी आणि ते तिकडून येताना त्यांचा ॲक्सिडेंट झाला. आरोपी आकाश खुर्दे अटाळीचा आहे आणि मी कंप्लेंट पण केली पोलीसतर्फे, ग्रामीण पोलीसला, बीड जमदार चव्हाण सर यांच्याकडे आणि त्यांची कारवाई म्हणजे खूपच ढिल्लाईनं चालू आहे. त्यांना 2 दिवस आरोपी हजर असताना बी त्यांनी त्यांच्यावर कारवाई केली नाही. त्यांच्या शेतामध्ये गाडी असून त्यांनी आम्हाला सांगितले की गाडी आहे. ते स्वतः आम्हाला बोलले की तुम्ही गाडीवर लक्ष ठेवा, आम्ही नंतर त्यांना पकडतो. आणि तेवढं बोलून आम्ही परत पोलीस स्टेशनला गेलो आणि ते त्यांना विचारलं की सर कटलोक आले, तुम्ही पकडलं नाही आरोपीला. ते आम्हाला उडवाउडवीचे उत्तर देऊ लागले आणि ते बोलले की आम्ही कारवाई करतो, पण आम्ही 4-5 वेळा आलो इथं. मुली, मी माझ्या 2 मुली आणि पोटामध्ये पण बाळ आहे. मी माझ्या मुली घेऊन इथं आलो त्यांना न्याय मागण्यासाठी, पण ते सतत मला उडवाउडवीचे उत्तर देत लागले आणि त्यांचे गाडी नंबर, गाडी पण आणि आरोपी तो सुद्धा दोन्ही पण गाडी घेऊनसुद्धा फरार आहे. त्यांना सगळं प्रूफ भेटला, जबान पण दिली आरोपीला. आरोपीबद्दल ज्या माणसांनी ॲक्सिडेंट केला माझ्या मिस्टरांचा, पण त्या माणसांनी ॲक्सिडेंट केला माझ्या मिस्टरांचा, त्यांच्या बाबतमध्ये त्या आरोपीने समोरच्या व्यक्तींनी गवाही पण दिली, ती पोलीस तक्रार तर्फे गेली, पण त्यांनी तेव्हा पण त्यांच्यावर कारवाई केली नाही आणि तो आरोपी इथून फरार झाला. मी 1.5 महिना झाले इथं येऊ लागली, पण मला सतत उडवाउडीचे उत्तर भेटले आणि मी तीन महिन्याची प्रेग्नेंट आहे आणि माझे लहान लहान मुले आहे ना, माझी मुलाबाळांची जबाबदारी कोण घेणार? माझा एवढा माणूस म्हणजे त्यांनी जीव घेतला त्यांचा. माझी एवढी अपेक्षा आहे की मला यांच्याकडून न्याय भेटावा, पोलीस लोकांकडून, पण हे काही कारवाई करू लागलं नाही. आणि माझी अपेक्षा आहे यांनी मला न्याय द्या, नाही मला शेवटी वरती जावं लागेल.